नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण पंचायत समितीच्या दोन कर्मचाऱ्यांचा अतिउत्कृष्ट कर्मचारी म्हणून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मान, सर्वांकडून अभिनंदन. कल्याण पंचायत समितीच्या कनिष्ठ सहाय्यक श्रीमती सायरा संजय एगडे आणि आरोग्य विभागात कार्यरत असलेल्या सुहासिनी कांगणे या सामान्य प्रशासन विभागातील वर्ग तीन व वर्ग चार संवर्गातील दोन कर्मचाऱ्यांचा ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते अतिउत्कृष्ट आदर्श कर्मचारी म्हणून सन्मान करण्यात आला. यांच्यासह अंबरनाथ, शहापूर, मुरबाड पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांचा देखील आदर्श कर्मचारी म्हणून गौरवण्यात आलं. ठाणे जिल्हा परिषद व पंचायत समिती सामान्य प्रशासन विभाग अंतर्गत सेवेत कार्यरत असणाऱ्या वर्ग तीन व चार स वर्गातील आदर्श कर्मचारी पुरस्कार योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील आदर्श कर्मचारी यांचे गोपनीय अभिलेख विचारात घेऊन विहित निकषानुसार व गुणांकानुसार निवडीसाठी शिफारस केलेल्या होत्या. त्या संवर्ग निहाय सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी लघुलेखक उच्च श्रेणी संजय सूर्यकांत कवडे, सहाय्यक प्रशासन अधिकारी श्रीमती योगिता लक्ष्मण पाठक, विस्तार अधिकारी सुनील वसंत कोळंबे, प्रदीप दत्तू मोहेकर, पस अंबरनाथ, कनिष्ठ प्रशासन अधिकारी श्रीमती मेघना बबन गोमासे, वरिष्ठ सहाय्यक नरेंद्र कुबल, रमेश लोभी, पस शहापूर, कनिष्ठ सहाय्यक योगेश घाग, मेघराज निमसे, शहापूर, श्रीकांत चौधरी, ग्रामपंचायत विभाग श्रीमती सायरा संजय एंगडे, पंचायत समिती कल्याण, वाहन चालक रमेश विशे, समीप हरदास पस मुरबाड, हवालदार परिचर श्रीमती लता दळवी, लघु पाटबंधारे विभाग जिल्हा परिषद ठाणे दीपक वेखंडे, शहापूर महेंद्र पाटील, आरोग्य विभाग आणि सुहासिनी कांगणे, पंचायत समिती कल्याण अशा एकूण सतरा कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. यांचा गुणगौरव समारंभ आज बी जे हायस्कूल, टेंभी नाका, ठाणे येथे आयोजित करण्यात आला होता. S News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.